नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काही वेळापूर्वीच म्हणजे साधारणतः नऊ ते साडेनऊच्या दरम्यान मला एक फोन आला. म्हणजेच शिवराज सर, म्हणजेच तिथे सोशल काम करतात त्या, आणि त्यांचा तो मित्र होता आणि त्याला बेड हवा आहे, म्हणजे जो हॉस्पिटलमध्ये सर्जिकल बेड आपण वापरतो अशा प्रकारचा. तर मला त्यांची हिस्ट्री काहीच माहिती नव्हती, पण मी म्हटलं मी नक्कीच प्रयत्न करते आणि देईल. पण माहीत नाही माझ्या मनात काय आलं आणि त्याचं वयवर्ष चोवीस ऐकलं आणि त्याची कंडिशन फोनवरती मी ऐकली आणि साधारणतः पंधरा वीस मिनटातच जाण्याचा निर्णय घेतला. रात्रीचे साडेनऊ दहा वाजले होते, पण म्हटलं नाही, मला माहीत नाही, एक इच्छाशक्ती झाली की जायचंच आणि मी त्या ह्याने तिथे पोहोचले आणि लगेचच मी तिथे धाव घेतली आणि तिथे गेल्यानंतर जी अवस्था बघितली ती भयावह अशी होती, कारण तो फक्त चोवीस वर्षाचा होता आणि शिवराज सर आणि त्यांच्यासोबत त्याचा भाऊ म्हणजेच अमोलदादांचा भाऊ मंजुळेकर, त्यांचा मोठा बंधू आहे, म्हणजे आत्ता जो पेशंट आहे त्याचा मोठा भाऊ. त्यांनी जी हकीकत सांगितली की तो लेबर होता आणि काही वेळ दिवसांपूर्वी तो एका ठिकाणी कामाला होता आणि काम करत असताना तिथे स्विमिंग पूल चालू होता, तर त्या स्विमिंग पूलमध्ये तो पडला आणि त्याच्या मानेला जोरात धक्का बसल्यामुळे मानेचं ऑपरेशन केलं आणि ऑपरेशन केल्यानंतर जवळजवळ तो दीड ते दोन महिने हॉस्पिटलमध्ये होता आणि दीड महिन्यानंतर त्याच्या मानेखालचं जेवढा पोर्शन आहे म्हणजे पायापर्यंत पूर्ण कमरेपर्यंत सेन्सेशन त्याचं गेलं होतं. त्याला उठणं बसणं चालणं काही येत नव्हतं आणि त्याची जी अवस्था बघताय ती टोटली बेडरिडन आहे. आणि त्याचा जो काही खर्च होता तो जिथे कामाला होता त्यांनी अर्धा केला आणि अर्धा भावाने केला असं त्यांनी त्यांचं म्हणणं सांगितलं. पण आत्ता माझ्याकडचे पूर्णपणे पैसे संपले आहेत मॅडम आणि त्यांना मला बेडची गरज आहे. तर मी त्यांना हो हे तर नक्कीच सांगितलं, पण त्याची तिथे गेल्यानंतर जी अवस्था होती ती वाईट अशी होती, कारण कमरेखाली सेन्सेशन नाही ती गोष्ट वेगळीच, पण त्याला बेडसोर झाला होता आणि तो पण अगदी बसण्याच्या जागेवरच, म्हणजेच कमरेच्या मणक्याच्या शेवटच्या मणक्याच्या इथे मोठी जखम झाली होती, साधारणतः एक सहा ते सात सेंटीमीटर एवढी मोठी जखम झाली होती. आणि ती अवस्था बघून डोळ्यात पाणी नक्कीच येईल कोणाच्याही, आणि एवढा भयानक वास होता की मी तिथे थांबूही शकले नाही आणि बाकी कुणीच नाही, कारण नॉन मेडिकल्स तिथे असल्यामुळे मेडिकली थोडंसं नॉलेज असणारी व्यक्ती कुणीच नव्हती. वाईट वाटलं बघून, त्यामुळे क्विकली मी त्यांच्या दाद भावाला सांगितलं, मोठ्या बंधूंना, की मला मटेरियल आणून द्या, मी ड्रेसिंग करते. आणि त्यांनी लगेचच पाच मिनटात ड्रेसिंगचं सामान मला आणून दिलं आणि मी स्वतः हँडग्लोव्ज घालून त्याचं ड्रेसिंग केलं, त्याचा बेड चेंज केला आणि त्याच्या नाकात जी नळी होती, घरच्यांना नळी काढता येत नव्हती, इरिटेट होत होतं त्याला नळीने, त्याच्या नाकातली नळी काढली आणि तो इतका खुश झाला नळी काढल्यावर आणि तो स्वतःहून म्हणाला, ताई thank you. त्याचा शब्द ऐकून मला खूप छान वाटलं, एक समाधान वाटलं की मी एवढ्या रात्रीची तिथे आली आहे. आणि खरोखर आपण निराधारांना तर मदत करतो, रोडवरच्या बेवारस बेघरांनासुद्धा मदत करतो, पण ह्याच्यासाठी जेवढं शक्य होईल मी मदतीचा हात तुमच्याकडे मागते आहे. त्याच्या भावाचा डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट्समध्ये I F C, bank details आणि स्कॅनर दिला आहे. जेवढं शक्य होईल अमोल मंजुळेकर असं नाव आहे, तर प्लीज तुम्ही जेवढं शक्य होईल हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्याला एक बेड हवा आहे आणि याच्या पुढची जी ट्रीटमेंट आहे त्याला ॲडमिट करून त्या जिथे जखम झाली तिथलं ड्रेसिंग आणि ऑपरेशन्स छोटंसं ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहे. आणि जर हे केलं, हे मी त्यांना तिथे सजेस्ट केलं गेल्यानंतर की त्या जागेचं ऑपरेशन करावं लागणार आहे आणि पंधरा ते वीस दिवस हॉस्पिटलाइज करावं लागणार आहे, त्याच्याशिवाय तो इम्प्रूव्ह होऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण त्यांचे व्यायाम वगैरे घेऊन त्याला बसू शकतो, एवढा प्रयत्न तर मी सुद्धा नक्की करेल. आणि मला तर सेवा करणं माझं काम आहे आणि सर्वांचंच आहे. आपण एक नागरिक आहोत आणि सगळ्यात दानधर्म तर हा सगळ्यात मोठं ईश्वराची सेवा आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल प्लीज हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा. म्हणजे अमोलदादांना तुमचा मदतीच्या हाताची गरज आहे आणि त्याला आर्थिक मदत करू शकता किंवा तुम्ही ड्रेसिंगचं सामान किंवा त्याचा औषधांचा खर्च प्लीज तुम्ही करा. जेवढं शक्य होईल प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार इवन दहा रुपये जरी ट्रान्सफर केले तरी त्याला खूप मोलाची मदत होईल. तर कृपया प्लीज हा व्हिडिओ शेअर करा. तो राहतो कर्वेनगर, गोसावी चाळ, वनदेवी मंदिरासमोर. म्हणजे वनदेवी मंदिराच्या समोर थोडंसं आपण पुढे गेलो की वनदेवी मंदिराच्या थोडंसं पुढे गेल्यावर डहाणूकर कॉलनी आहे. डहाणूकर कॉलनीच्या P N G jewellers, P N जीच्याच मागे गोसावी वस्ती आहे, तिथेच त्याचं घर आहे. अमोल मंजुळेकर. घरची परिस्थिती अतिशय बिकट आहे. वडील दारू पितात, आई लहानपणीच वारली आहे. आजीने घरकामं करून धुणंभांडी करून घर बांधलं आहे, सिंगल रूम, आणि सिंगलच रूम आहे. तिथेच किचन ओटा, तिथेच बाथरूम आणि तिथेच अमोलचा बेड. अशी दुसरी रूम पण नव्हती की त्याला आपण तिथे शिफ्ट करू शकतो. तर अशी त्याची परिस्थिती आहे आणि त्याचा मोठा भाऊ त्याची जबाबदारी घेतो आहे, त्याचं ड्रेसिंग सगळं जागेवर आहे आणि तोही सेवा करतो आहे त्याच्या भावासाठी. तर आपण सगळ्यांनी जर मदत केली तर अमोलचं प्राण नक्की वाचतील आणि आपल्या सगळ्यांना त्याचे आशीर्वाद मिळतील, कारण तो फक्त आहे चोवीस वर्षाचा. म्हणून मी आवर्जून हा व्हिडिओ करते आहे आणि जेवढं शक्य होईल प्लीज मदत करा. त्याला भेटायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. मी त्याचा ॲड्रेस, फोन नंबर आणि बँक डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकते आहे आणि जेवढं शक्य होईल हा व्हिडिओ प्लीज शेअर करा आणि त्याला मदतीचा हात पुढे करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.